आपण आहोत भोसरी MIDC police station समोर. आज सकाळी शुभम यादव आणि त्यांच्या सहकार्याने तिथले स्थानिक माजी नगरसेवक होते ननावरे साहेब, त्यांच्यावर काय आरोप केले होते की या SRA प्रकल्पामध्ये, फुलेनगरचा जे SRA प्रकल्प आहे त्यामध्ये प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे. अनेक जी लोक आहेत तिथली स्थानिक नाहीत, पण बाहेरच्या लोकांची नावं यादीमध्ये आहेत आणि तिथल्या स्थानिक लोकांना काही अपात्र ठरवले असे आरोप होते. शिवाय अजितदादा पवार यांची जनसंवाद यात्रा पिंपरी चिंचवडमध्ये परवा जो जनसंवाद सभा झाली त्यामध्ये त्यांनी तक्रार केली होती की असा घोटाळा आहे आणि त्यांच्या निदर्शनास आणून दिलं होतं. त्याचबरोबर स्थानिक आमदार बनसोडे साहेब आहेत, त्यांच्या देखील निदर्शनास शुभम यादवांनी आणून दिलं होतं की या ठिकाणी असा भ्रष्टाचार झाला आहे. यादवांच्या म्हणण्यानुसार की स्थानिक नगरसेवकांनी मला धमक्या दिल्यात, मारहाण केलंय आणि मला जीवे मारण्याची धमकी दिली. त्या संदर्भात त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देखील दाखल केलेली आहे. याच संदर्भात खुलासा करण्यासाठी म्हणून इथले स्थानिक माजी नगरसेवक जे आहेत ते ननावरे साहेब, यादवांनी ननावरे साहेबांना आधी कशा शिव्या दिल्या होत्या किंवा त्यांनी काय काय पद्धतीचं बिल्डरांच्या विरोधात कटकारस्थान करून कशा पद्धतीचं त्यांना ब्लॅकमेलिंग केले, असे ननावरे साहेबांचे देखील त्यांच्यावर आरोप आहेत. नेमकं ननावरे साहेबांचं काय म्हणणं आहे ते आपण नेमकं जाणून घेऊया.
काय सांगाल, आज काल सायंकाळच्या वेळेला भोसरी पोलीस ठाण्यामध्ये आपल्या विरुद्ध NC दाखल झालेले आहे, अदखल गुन्हा नोंद झालेला आहे. SRA च्या प्रकल्प संदर्भात त्यांनी त्या ठिकाणी आपण अजित पवार यांना निवेदन त्यांनी दिलेलं आहे. का दिलास या कारणातून तुम्ही त्यांना म्हणजे शुभम यादव या युवकाला तुम्ही धमकी दिलेली आहे मारहाणी.
मुळात हा आरोप चुकीचा आहे. असा काही प्रकार म्हणजे अजितदादांना अर्ज दिल्यामुळे मी त्याच्यावर धावून गेलो, शिवीगाळ केली, असा मुळात कोणताही प्रकार नाही. सदर व्यक्ती हा आम आदमी पार्टीच्या नावाने काम करतो. त्या ठिकाणी तो सातत्याने दारू पिऊन मला शिवीगाळ करणे, माझ्या आईवरून, बहिणीवरून किंवा माझ्या घरच्यांवरून सातत्याने वाईट अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करणे हा प्रकार करत असतो. त्याचा व्हिडिओ देखील माझ्याजवळ आहे. मुळात हा विषय SRA वर डायव्हर्ट करण्यासाठी हे षडयंत्र माझ्या विरोधात रचलं जात आहे. असा कोणताही प्रकार घडलेला नाही. हा आरोप साफपणे खोटा आहे.
तर तो म्हणतोय की मी निवेदन दिलं तेव्हाच हे तुमचं नाव घेऊन तो म्हणतोय की माजी नगरसेवक आहे.
सदर व्यक्ती, मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की ही व्यक्ती माझ्या विरोधात सोशल मीडियावर असेल किंवा दारू पिऊन महात्मा फुले नगर या ठिकाणी असेल, राजकीय आरोप त्यांनी करावेत, माझं म्हणणं नाही, पण माझ्या आईच्या नावे, माझ्या पत्नीच्या नावे, माझ्या बहिणीच्या नावाने सातत्याने शिवीगाळ करणे हे कितपत योग्य आहे तुम्ही सांगा. आणि हा मुळात असा प्रकार नाहीये, SRA चा विषय नाही. SRA च्या बाबतीत सांगायचं म्हणलं तर SRA च्या नावाने ब्लॅकमेलिंग करणारे लोक हीच आहेत. मुळात यांना कसं यादीमध्ये काही तांत्रिक चुका असतील तर त्यांनी ते SRA च्या या ठिकाणी SRA ऑफिसमध्ये जाऊन अर्ज द्यावेत, त्या चुका क्लिअर कराव्यात. आम्ही त्यासाठी सामोरं जाण्यासाठी तयार आहोत. आणि मुळात SRA आम्ही नाही करते, महाराष्ट्र शासनाचा प्रकल्प आहे, बिल्डर त्या माध्यमातून काम करतोय. बिल्डरनी आणि SRA च्या माध्यमातून त्या ठिकाणी काम चालू आहे, पण सातत्याने आरोप माझ्यावर करणं ते पण चुकीचं आहे ना साहेब. माझा त्याच्यात काही रोलच नाही, मी फक्त मध्यस्थ आहे, गोरगरिबांना घर भेटते त्याच्यामुळे मी त्या ठिकाणी काम करतोय.
त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही बिल्डर सोबत संगनमत होऊन गरिबांवरती अन्याय करताय.
बिल्डर सोबत काय संगनमत केलंय या बाबतीत त्यांनी खुलासा करावा, पुरावा द्यावा, माझं काय संगनमत आहे. आणि कोणत्याही, मी पुन्हा एकदा सांगतो या व्हिडिओच्या माध्यमातून, तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून, महात्मा फुले नगरमधील कोणत्याही नागरिकावर अन्याय झालेला नाही, होणार नाही, हे मी ठामपणे सांगतो.
आज MIDC Bhosari police स्टेशनला कोणत्या प्रकारची तक्रार देण्यासाठी आला?
माझ्याजवळ शुभम यादव हा कार्यकर्ता वारंवार माझ्या नावाने शिवीगाळ करतो, सोशल मीडियावर माझ्या बदनामीकारक मजकूर टाकणे, खोटे आरोप करणे हा प्रकार करत असतो. त्या संदर्भात या ठिकाणी मी निवेदन दिलेलं आहे.
त्यांनी आज पत्रकार परिषद घेऊन किंवा मीडिया समोर असं सांगितलं की जे स्थानिक लोक राहतात ते काही अपात्र आहेत, पण बाहेरचे अनेक लोक असे आहेत, त्याची संख्या त्यांनी सांगितलं 30-40च्या वर असतील, तर वेगवेगळ्या याद्या चेक केलं तर जास्त आकडा आहे. बाहेरच्या लोकांना तिथं पात्र केलं तुमचे, त्यामध्ये त्यांनी सांगितलं कार्यकर्ते आहेत, नातेवाईक आहेत, याबद्दल तुमचं मत काय?
मुळात SRA हा विषय असा आहे, त्या ठिकाणी 2,500 ते 3,000 घरांचा प्रकल्प चालू आहे. 2,500 ते 3,000 झोपड्या महात्मा फुले नगरमध्ये आहे. नंबरिंग करताना काही यादीमध्ये तांत्रिक चुका झाल्या असतील, नावं चुकले असतील, यादीतील काही नावं चुकीचे आले असतील किंवा एखाद्याचं नाव दुसऱ्याच्या घरावर गेलं असेल, तर हा काही भ्रष्टाचार नाहीये, हा एकदम तांत्रिक चुका आहेत. तर त्या आपण म्हणजे आपण निवेदन देऊन किंवा मागणी करून ते सुधारू शकतो, पण त्या प्रकरणावरून भ्रष्टाचार झाला हे सिद्ध होत नाही ना.
तुमचं काय मत आहे? तर स्थानिक
पुढे काय आपली दिशा काय आहे?
पुढची दिशा महात्मा फुले नगरमधील प्रत्येक नागरिकांना घर भेटलं पाहिजे, हीच माझी ठाम भूमिका आहे. कोणत्याही नागरिकांवर अन्याय होणार नाही हे मी सत्य आणि या ठिकाणी तुमच्या साक्षीने सांगतो.
आता जे काय पात्र धारकांची यादी आहे त्यामध्ये महात्मा फुले नगरमध्ये सगळ्याच नागरिकांना घर मिळाल्याचे काय अपात्र आहे त्यामध्ये?
काही अपात्र आहेत, सगळे ज्यांचे ज्यांचे पुरावे आले नाही ते अपात्र आहेत. आता पुन्हा आम्ही जे अपात्र राहिले त्या नागरिकांकडून पुरावे मागण्याचं काम चालू केलेलं आहे. काही दिवसातच तुम्हाला कळेल की नागरिक कोण अपात्र राहते, अपात्र राहते.
तुमच्यावरती काही यादवांनी आरोप केले ते काय राजकीय अँगलने असतील असं
राजकीय अँगल आहे आणि त्यांचा काही वैयक्तिक स्वार्थ असू शकतो. मुळात ते आम आदमी पार्टी नावाच्या बॅनर खाली काम करतात. ते हे शुद्ध राजकारण आहे आणि त्यांची पार्श्वभूमी तपासून पहा, किती लोकांना ब्लॅकमेलिंग केलंय, किती लोकांना खोटे अर्ज दिलेत, बिल्डरच्या नावाने तक्रार करून करून स्वतःच घर नाही पडलं तरी स्वतःच्या नावाने भाडं चालू केलेलं आहे, बिल्डरच्या अकाउंटवर यांना रितसर पैसे आलेले आहेत. हे मी पुराव्यानिशी सिद्ध करू शकतो ना. हे सांगितल्यावर काय वाटेल?
त्यांना काय आव्हान करणार ते काय? तर तुमचं एक
मुळात महात्मा फुले नगर मधील नागरिकांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा आवाहन करतो, ही लोक काही तांत्रिक बाबी ज्या राहिलेल्या आहेत त्या तांत्रिक बाबीचा बाऊ करून बिल्डरला आणि नागरिकांना, बिल्डरला ब्लॅकमेल करतात, नागरिकांना समर्पित करतात आणि स्वतःचा स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करतात. मी या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो की कोणत्याही महात्मा फुले नगरमधील नागरिकांवर अन्याय होणार नाही, याची मी 100% शाश्वती देतो.
आपण पाहिलं की सकाळीच माध्यमांसमोर येऊन शुभम यादव आणि सहकार्यांनी मिळून ननावरे साहेबांवरती जे काय आरोप केले होते त्या आरोपाचा खंडन करण्याचा प्रयत्न स्वतः ननावरे साहेबांनी या ठिकाणी भोसरी पोलीस स्टेशन समोर येऊन त्या पद्धतीचे सगळं स्पष्टीकरण दिलेलं आहे. आणि SRA प्रकल्प व्हावा, प्रत्येक नागरिकाला या ठिकाणी घर मिळावं या उद्देशाने आपण काम करत असल्याचं ननावरे साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. Sangava न्यूजसाठी विनय सोनवणे, पिंपरी चिंचवड, पुणे.